बातमी जतमधून. कोंत्यव बोबलाद पोस्टात त्रेचाळीस लाख रुपयांचा अपहार, चौकशी सुरू. संशयित उपडाकपाल पसार, अपहार एक कोटीपर्यंत शक्य. कोंत्यव बोबलाद तालुका जत येथील डाक कार्यालयात चाळीस लाखांचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत सांगली येथील पोस्ट विभागाच्या वरिष्ठ अवर अधीक्षकांनी कार्यालयास भेट देऊन चौकशी सुरू केली आहे. ठेवीदार व खातेदारांची फसवणूक झाली असल्यास त्यांनी थेट पोस्ट कार्यालयाशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान आमदार गोपीचंद पडळकर यांनीही अधिकाऱ्यासमवेत कोंत्यव बोबलाद येथे भेट घेऊन या घटनेची सखोल चौकशी करावी, फसवणूक झालेल्या ठेवीदार खातेदारांना न्याय मिळावा, त्यांची रक्कम परत द्यावी, तसेच दोषी अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी अशा सूचना केलेल्या आहेत.
कोंत्यव बोबलाद पोस्टामध्ये आपल्या गावातील आणि आजूबाजूच्या पाच गावातील शेतामध्ये राबणाऱ्या, कष्ट करणाऱ्या लोकांनी बचत करून आर डी असेल किंवा एफ डी असेल अशा पद्धतीची गुंतवणूक आपल्या पोस्टामध्ये केलेली आहे. आणि अत्यंत दुर्दैवानं ज्यांच्यावरती विश्वास ठेवला त्यांनी तुमचा विश्वासघात केलाय असं प्राथमिक इथं निदर्शनास येत आहे. तर तुमच्या सर्वांशी चर्चा करण्यासाठी पोस्टाचे आपले जिल्ह्याचे अधिकारी आलेले आहेत. आपले ए पी I साहेब काल पण आले होते, आज पण तुमच्याकडे आले. पोस्टाची सगळी टीम दोन चार दिवसापासून तुमच्याशी बोलतीये. तर तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुमचे किती पैसे पोस्टामध्ये होते त्याचं पासबुक असेल तर त्याचं झेरॉक्स, नसेल तर काय माहिती अधिकाऱ्यांच्याकडे या दोन चार दिवसामध्ये येऊन द्या. खोटं काय देऊ नका, नाही आता खपते म्हणून चला माझं पण होतं असं काही कोणी म्हणू नका. कारण ज्यांचे खरंच पैसे आहेत त्यांना पैसे मिळवून देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. कारण आता या मावशी शेतात काम करणार आहेत, त्यांचे मालक पण नाहीत, लहान मुलं आहेत, त्यांनी दीड लाख रुपये एफडी ठेवली आहे आणि दीड हजार रुपयाची ती आरडी महिन्याला भरतायत. त्या ताई पाचशे पाचशे रुपये त्या भरतायत, या आजी आहेत दोनशे रुपये भरतायत, त्या आजींचे तीन चार लाख रुपये आहेत, हे म्हणले सहा लाख रुपये आहेत. मोठी रक्कम आहे आणि पोस्टावरती आपला प्रचंड विश्वास असतो आणि म्हणून आपण सेंट्रल गव्हर्नमेंटची संस्था असल्यामुळं आपला विश्वास आहे आणि तो पोस्टमन पण तुमच्या गावातच लहानाचा मोठा झाल्यामुळं त्याच्यावरती गावकऱ्यांचा विश्वास मोठा असल्यामुळं त्यांनी त्याचा गैरफायदा घेतलाय. तर पोस्टमन जर तुमच्या कुणाच्या कॉन्टॅक्टमध्ये असेल तर त्यांना सांगा आम्ही तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. तुम्ही या लोकांचे फक्त पैसे मिळवून देणं हा आमचा विषय आहे, तुम्हाला कुठला त्रास होणार नाही. नंबर एक. जर तुम्ही मदत नाही केली तर मग सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होतील, मग त्यांच्यावरती कारवाई होईल. आणि त्यामुळं या सगळ्या परिसरातल्या लोकांना तुमचा एकही रुपया बुडणार नाही अशा पद्धतीची व्यवस्था ही सरकारच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केली जाईल अत्यंत प्रामाणिकपणे. आता वीस लाख रुपये तर त्यांनी जमा केलेले आहेत, त्यांच्या कुठं प्रॉपर्टी आहेत, आमचे अधिकारी आता पत्र देत आहेत. आता उद्या रविवार आहे, सोमवारी की त्या प्रॉपर्टी त्यांना विकता येऊ नयेत. म्हणजे जेवढे पैसे तुमचे आतापर्यंत पस्तीस एक लाख रुपयाचा हिशोब त्यांच्याकडे आलाय, आता त्यात ओरिजिनल काय आहे, त्यानं डुप्लिकेट केलेलं काय, काय काय रक्कम तुमची रेकॉर्डला पण आहे. आणि त्यामुळे सगळ्यांचेच पैसे बुडले असं काय डोक्यात ठेवू नका. काही पैसे त्यांनी रेकॉर्डला दाखवलेले आहेत आणि काही पैशाची अशी खोटी पासबुक तयार करून तुम्हाला दिलेली आहेत. आणि त्यामुळं चार दिवसात सगळ्या तुमच्या पै पाहुण्यांना, नातेवाईकांना, ऊसतोडीला आपली काही मंडळी गेलेली आहेत, त्यांचे काय पैसे असतील तर त्यांनी सुद्धा इकडे कॉन्टॅक्ट करा असं तुम्ही सगळ्यांना निरोप द्या. आणि दोन चार दिवसामध्ये व्यवस्थित, चार पाच दिवसात होईल ना क्लिअर. तुम्ही जर सगळी माहिती दिली यांच्याकडे चार पाच दिवसात रेकॉर्ड तयार होईल आणि पुढच्या आठ दिवसामध्ये ते डिटेल बघतील रेकॉर्डला किती आहे आणि डुप्लिकेट किती आलं किती आहे. आणि त्यामुळं तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला पैसे मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून सगळे अधिकारी.